माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला. पांढरा शुभ्र रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. पांढरा शुभ्र रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. दिसतोय किती तो चांगला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला. शिंगे त्याची डौलदार, झूल पाठीवर सुंदर फार. शिंगे त्याची डौलदार, झूल पाठीवर सुंदर फार. दिसतोय किती तो चांगला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला. कपाळी शोभे गुलाबी टिळा, गळा शोभती घुंगरुमाळा. कपाळी शोभे गुलाबी टिळा, गळा शोभती घुंगरुमाळा. दिसतोय किती तो चांगला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला. बघा ऐटीत चालतो कसा, मनात माझ्या ठसला जसा. बघा ऐटीत चालतो कसा, मनात माझ्या ठसला जसा. दिसतोय किती तो चांगला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला, माझ्या बाबांनी नंदी बैल आणला. धन्यवाद.